नमस्कार, माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी संक्रांती स्पेशल भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी दाखवणार आहे. तर बघा, आपलं हे सगळं साहित्य आहे. हे सर्व भाज्या घेतल्यात मी बारीक चिरून. दोन वांगी आहेत, गाजर दोन, पावटा एक वाटीभर, हरभरा एक वाटी, घेवड्याचे शेंगे अर्धी वाटी, अशा मिळून सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. हे शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आहे एक वाटी, आपली लाल तिखट घरातली, कोथिंबीर, दोन मध्यम आकाराचे कांदे, एक मोठा टोमॅटो, जिरा मोहरी एक एक चमचा, तीळ पण एक चमचाभर, मीठ चवीनुसार, हिंग आणि कढीपत्त्याचे एक आठ दहा पानं आणि हळद, मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला. तर चला तर मग आपण रेसिपी कशा प्रकारे करता येईल ते बघूया. अशा मी सर्व भाज्या बारीक कापून चिरून घेतलेल्या आहेत आणि पाण्यात टाकलेल्या आहेत. आता तेल घालायचं आहे, एक दीड चमचा तेल घालणार आहे मी, दोन चमचे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. एक चमचा मोहरी घालायची आता आपल्याला. मोहरी छानपैकी तडतडली. एक चमचा जिरे घालायचा आहे, तीळ घालायचा आहे एक चमचा भरून. आता कांदा घालूया आपण. तर कढीपत्त्याची पानं घालूया. थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला कांदा.
पाणी हां आता हळद घालायचे अर्धा चमचा. तर टोमॅटो घालून घेऊया आपण आणि छानपैकी अजून दोन मिनटं परतून घेऊया. रस्सा भाजी करणार आहे मी. आता हिंग घालायचं आहे अर्धा चमचा आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता भाज्या घालूया आपण. मी गॅस मध्यम आकारावर केलेला आहे. आता छानपैकी भाजी आपल्याला वर खाली करून घ्यायची आहे. थोडंसं त्याला तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचं आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला, तिखट कमी जादा. तर एवढा चमचाभर मी लाल तिखट घातलेले आहे. शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे एक वाटीवर आणि चवीप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घाला आणि कोथिंबीर. आता थोडंसं वर खाली करून घेऊया. आता पाणी घालायचं आपल्याला, वर खाली करून झालं. मी रस्सा भाजी करणार आहे त्यामुळे मी एवढं पाणी घालून घेतलं आहे एक ग्लास भरून अंदाजे. आणि आता गॅस आपल्याला बारीक करून बारीक गॅसवर भाजी उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता झाकण लावून आपण भाजी शिजवून घेऊया. तर आता आपण बाजरीची भाकरी करून घेऊया. हे मी चार भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यामुळं छान लागते भाकरी आपली खायला. आणि हे तीळ लावायचं आहे आपल्याला त्याला.
तर आता आपण पाणी घालून घेऊया तव्यात. ह्या भाजीसोबत खायला बाजरीचीच भाकरी छान लागते. तुम्ही तुमच्या घरी कशा प्रकारे करता ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही असं अशाच प्रकारे करता रेसिपी का तुमची पद्धत वेगळी आहे? तुमची कशी पद्धत आहे त्या प्रकारे मला सांगा कमेंट करून कशी करता येते. आणि माझ्या रेसिपीला कमेंट पण करा.
हं.
तर बघा अशा प्रकारे चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे आणि भाकरी करून घ्यायची आहे. छान पातळ भाकरी करते मम्मी माझी, खूपच छान लागते भाजीबरोबर. आणि भाजीचा वास पण खूप मस्त यायला लागला आता. तर आपली एक भाकरी झालेली आहे, आता याला पाणी लावून घ्यायचं आहे. बघा किती छान गोल भाकरी झालेली आहे. बघा तर आपली भाजी छानपैकी आता झालेली आहे तयार. मस्त वास यायला लागला याचा. सगळं भाज्यांची सगळ्या चव यात उतरते ना, खूप छान लागते भाकरी बरोबर ही भाजी. आता अजून एक आपल्याला पाच मिनटं छानपैकी याला शिजवून घ्यायचं आहे.
चिमटा.
आपली भाकरी झालेली आहे एक करून.
तर बघा, आपली भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी तयार आहे. या तुम्ही पण खायला. आणि माझ्या माय मॉम्स किचन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.